Bhandara जिल्ह्यातील लाखनी तालुक्यातील लाखोरी येथील हनुमान मंदिर परिसरात बालगोपालांसाठी तान्हा पोळ्याचे आयोजन करण्यात आले. याप्रसंगी अध्यक्षस्थानी जिल्हा परिषद सदस्या सुरमिला पटले, सामाजिक कार्यकर्ते अशोक पटले यांच्या हस्ते उद्घाटन पार पडले. प्रमुख उपस्थितीत स्वामी कन्स्ट्रक्शनचे रामेश्वर बिसेन, पंचायत समिती सदस्य सुनील बांती, सरपंच सुधीर चेटुले, तंटामुक्ती समिती अध्यक्ष धनराज वाघाये, पोलीस पाटील निरुताई गिरेपुंजे तसेच समस्त सदस्यगण मंचावर उपस्थित होते. यावेळी नंदीबैल सजावट स्पर्धा, भजन स्पर्धा घेण्यात आली. निरीक्षकांनी निरीक्षण करून निकाल जाहीर केला. त्यानंतर स्पर्धकांना मान्यवरांच्या हस्ते बक्षीस वाटप करण्यात आले. यामध्ये नंदीबैल सजावट स्पर्धेत सचिन भोयर लाखोरी, सुमित कडक गडेगाव, आराध्य जांगळे चांडणा, स्वरा पचारे लाखनी, उदय राघोर्ते चांडणा, हारून सारंगपुरे लाखोरी, अधिराज घरजारे गोंडसावरी, तनुश्री वंजारी लाखोरी, लावण्या राघोर्ते चांडणा, वेदांत चौधरी मासलमेटा. तसेच भजन स्पर्धेत प्रथम क्रमांक गुरुदेव सेवा भजन मंडळ लाखोरी यांना प्रदान करण्यात आले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अंकुश कानतोडे यांनी केले, तर उपस्थितांचे आभार सुधीर चैटुले यांनी मानले. मदन कमाने, राज्य प्रतिनिधी, भंडारा.
त्या कोणगडचा आणला केला, त्या केल्याच्या केल्या भाकरे. सांगून दे माझ्या बैलाची सिंग चंगोटी रंग रंगोटी, एक नमन गवळा पार्वती अर्पणा.
आणि क- भजन म्हणण्याची जी पद्धत होती, ही पद्धत ज्यांनी कोणी शिकवली असेल त्यांना देखील सॅल्यूट करतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
रोज रोज राबतात शेतामध्ये, त्या माझ्या मा माया बहिणी त्या पण राबतात आणि एक दिवस त्यांना विश्रांती भेटल्या पाहिजे म्हणून हा सण आहे पोळ्याचा. तसे बैलाची मेहनत करून बैलांचा पोळा भरवतात, तसा नंदीचा पोळा आहे. आपल्या गावात छोटे छोटे मुलं बाहेर गावचे आले, त्यांना नंदी आणला, त्यांना चांगल्यानं बक्षीस द्या आणि हा कार्यक्रम पार पाडा शांततेत. तसेच जय किसान, जय महाराष्ट्र. धन्यवाद. एवढ्या लोकांना मी शुभेच्छा देतो तेवढ्या त्यांना आणि बंद करतो.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.